सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील काही दिवसांपासून दडी मारून बसलेला पाऊस नाशिक शहर आणि जिल्ह्यात पुन्हा एकदा सक्रिय झालाय. गेल्या 2 दिवसापासून नाशिक शहरासह जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावलेली आहे. काल रविवारी सायंकाळपर्यंत शहरात 24 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मात्र या पावसानं शहरातील मुख्य रस्त्यांना अक्षरशः ओढ्याचं स्वरूप आणलेलं होतं. नाशिक त्र्यंबक रस्त्यावर थेट गुडघाभर पाणी साचल्यानं नागरिकांना या पाण्यातून वाहन चालवताना प्रचंड कसरत करावी लागत होती. तर साचलेल्या पाण्यातून वाहन चालवताना अनेक वाहनं जागोजागी बंद पडलेली होती. नाशिक त्र्यंबक रस्त्यावर पाणी साचल्यानं नाशिक त्र्यंबक रस्ता पूर्णपणे ठप्प झालेला होता. तब्बल 4 ते 5 किलोमीटर दूरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या होत्या. त्र्यंबकेश्वरहून नाशिककडे येणारा आणि नाशिकहून त्र्यंबकला जाणारा दोनही रस्ता वाहतूक कोंडीने पूर्णपणे काल ठप्प झालेला होता. दरम्यान अवघ्या 24 मिलीमीटर पावसानं रस्त्याभर गुडघाभर पाणी साचल्यानं मान्सूनपूर्व कामे केवळ कागदावरच पूर्ण झाल्यानं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. नाशिक महापालिकेनं कोट्यवधी रुपये खर्च करून केलेल्या मान्सूनपूर्व कामाचा या एक दिवसाच्या पावसानं पूर्णपणे फज्जा उडवलेला आहे. पावसामुळे नागरिकांचे प्रचंड हाल झाले, त्यामुळे नागरिकांमधून प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय. संजय परमार, nashik news, Nashik.